अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे स्वामी स्वामी महाराजांचा प्रगट दिन. आता प्रगट दिन कसा साजरी करावा ते सांगितलं, प्रगट दिनाच्या दिवशी काय दान करावं, कुठली सेवा करावी ते सांगितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांना कुठला नैवेद्य दाखवायचा ते सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला आपल्याला माहिती आहे की महाराजांना काहीच लागत नाही. महाराजांना महाराजांचं आवडतं काय आहे की तर महाराजांना फक्त आणि फक्त भक्तांची भक्ती प्रिय आहे. आपण किती महाराजांप्रती आपण किती काही करतो ते महत्वाचं आहे. आपण किती नामस्मरण करतो, आपण किती सेवा करतो ते महत्वाचं आहे. आणि शेवटी आपण किती शेवटी आपण किती चांगले कर्म करतो हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. ज्याचे चांगले कर्म आहेत त्याला नक्कीच महाराज प्रसन्न होतात. भले त्याने महाराजांना अगदी साखर ठेवली तरी महाराज प्रसन्न होतात, पण तरी सुद्धा महाराज जेव्हा होते, खरं तर महाराज आजही आहे, आजही महाराज निर्गुण स्वरूपात आपल्या आपल्या सोबत आहे. पण जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते, महाराजांना काय काय आवडायचं याच्यातला कुठलाही पदार्थ तुम्ही अगदी नैवेद्यात ठेवू शकता उद्या. आता सगळ्यात आधी महाराजांना काय आवडायचं तर बेसनाचे लाडू सगळ्यात आवडायचे, ते सगळंच आवडायचं, पण जे मेन होतं ते होतं बेसनाचे लाडू. तर तुम्हाला शक्य असेल तर उद्या बेसनाचे लाडू करा. त्याच्यात बरोबर <clears throat> खीर, कुठलीही खीर अगदी तुम्ही रव्याची करा किंवा शेवयाची करा किंवा तांदळाची करा, कुठलीही खीर तुम्ही महाराजांना उद्या नैवेद्य म्हणून अगदी फक्त खीर जरी दाखवली तरीच चालेल किंवा फक्त बेसनाचे लाडू दाखवले तरी चालेल. त्याच्यात बरोबर महत्वाचं आहे ते पुरणपोळी, ती सुद्धा महाराजांना खूप जास्त आवडायची आणि मला माहिती आहे बरेच स्वामी भक्त उद्या त्याचा नैवेद्य महाराजांना उद्या देणार आहे. तर तुम्हाला ज्या गोष्टी करणं शक्य होतील त्या तुम्ही उद्या करायच्या आहे. भजी, आता सगळ्यात महत्त्वाचं ताई, कांदा लसूण नैवेद्यामध्ये टाकायचा का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा, गुरुचरित्राच्या पारायणाला सांगता करताना नैव कांदा लसूण चालत नाही, पण स्वामी समर्थ महाराजांच्या नैवेद्याला कांदा लसूण चालतो. अगदी आपण केंद्रातही नैवेद्य घेऊन जातो तेव्हा कांदा लसूण टाकतो. ज्यांना इच्छा असेल त्यांनी आवर्जून टाकावी, ज्यांना नाही वाटत की नाही कांदा लसूण टाकायचा त्यांनी नाही टाकायचा. आता सांगायला गेलं तर महाराजांना कांदा भजी पण खूप आवडायची. मग नैवेद्याच्या ताटामध्ये तुम्ही कांदा भजी ठेवू शकता. ज्यांना वाटते की नाही मला कांदा भजी नाही ठेवायची किंवा मला विदाऊट कांदा लसूण महाराजांना नैवेद्य द्यायचा आहे, तर तुम्ही ती कांदा भजीची प्लेट आहे ती तुम्ही साईडला ठेवू शकता. असंही तुम्ही करू करू शकता. त्याच्याच बरोबर महाराजांना खारे शेंगदाणे पण आवडायचे, महाराजांना साखर पण आवडायची. त्याच्याच बरोबर घेवड्याची भाजी अतिशय भारी, ती खायला पण भारी लागते, ती महाराजांना पण आवड आवडायची. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी उद्या घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दा दाखवला तरी हरकत नाही. वरण भात, भाजी पोळी, भाजी म्हणजे घेवड्याची भाजी, तुम्ही दाखवली तरी तरी हरकत नाही. जे काही पदार्थ सांगते आहे मी मैत्रिणींनो त्याच्यातले एक दाखवलं, सगळं दाखवलं तर खूप छान, पण एक दाखवलं तरी हरकत नाही. त्याच्याबरोबर महाराजांना पापड आणि कुरडई पण आवडायची. कुठलेही पापड तुम्ही दाखवू शकता आणि कुरडई पण. असं आता म्हटलं जातं की नैवेद्याला कुरडया नाही ठेवू बघा, आपल्या गावाकडे अशी म्हणाय, कारण ते कुरड्याचं गोल गोल असतं ना, म्हणजे कुर कुरडई आपण गोल गोल करतो ना, तर ते गोल गोलमुळे ना आपलं चक्र होतं, म्हणजे एक चक्र तयार होतं किंवा आपण त्या वेड्यात अडकून जातो, आपलं आयुष्य पण त्या वेड्यासारखं होतं असं म्हटलं जातं. ज्यांना वाटतंय तर त्यांनी फक्त नैवेद्याच्या साईडला, नैवेद्य जसा भरतो ना त्याच्या साईडला तुम्ही कुरडई दाखवली तरी हरकत नाही. हे झालं महाराजांना काय आवडायचं ते. आता महाराजांना नैवेद्य कसं दाखवायचं, अजूनही बऱ्याच कमेंट्स किंवा काही लोकांना माहिती नाहीये, त्यांच्यासाठी सांगते की नैवेद्य कसं दाखवायचा. जे काही तुम्ही वरण भात भाजी पोळी अगदी दूध साखर जरी करणार आहोत, प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायचं. तुळशीपत्राशिवाय कुठलेही देव नैवेद्य स्वीकारत नाही. प्रत्येकाच्या प्रत्येक अन्न पदार्थावर एक एक तुळ तुळशीपत्र ठेवायचं, ठीक आहे. तुळशीपत्र ठेवलं की त्याच्यानंतर काय होतं, तर तुळशीपत्र ठेवल्यावर थोडीशी तुळस आपण हातात घ्यायची आपल्या हातात. आता माझ्यासमोर महाराजांची मूर्ती आहे, तो तुम्हीच म्हणजेच माझे महाराज आहात, तर माझ्यासमोर महाराजांची मूर्ती किंवा फोटो आहे, मी असं समोर तुम्ही गृहीत धरा, डेमो काही करून दाखवत नाही. त्याच्याबरोबर एक तुळशीपत्र घ्या, पाणी घ्या, पाणी तीन वेळा त्या ताटाभोवती फिरायचं आहे क्लॉकवाईज गोल गोल, म्हणजेच आपल्याला डाव्या बाजूकडनं उजव्या बा-, आता फ्रंट कॅमेरामुळे उलट वाटत आहे, पण डाव्या बाजूकडनं उजव्या बाजूला तो तुम्हाला असं पाणी फिरवायचं आहे तीनदा. असं म्हणजे आता समजा हे ताट आहे तर असं तीनदा पाणी फिरवायचं, तुळ तुळशीपत्र हातात ठेवून पाणी हातात ठेवून तीनदा फिरवायचं आणि पाणी फिरवताना गायत्री मंत्राचं पठण करायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे एकदा आपण हे तीनदा म्हणायचं. तीनदा म्हटल्यावर हातातलं जे तुळशीपत्र, तर जे तुळशीपत्र आपण घेतलं आहे तो ते महाराजांपर्यंत ने-, नेताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा, हे सगळे मंत्र महाराजांपर्यंत ते तुळशीपत्र नेताना हे सगळं म्हणायचं. आणि जे तुळशीपत्र आहे ती महाराजांच्या चरणांवर ठेवायचे. चरणांवर ठेवून झालं की मुद्रा करायचा. मुद्रा केलं की नंतर तुम्ही आरती करू शकता. या पद्धतीने महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर तो मंत्र तुम-, तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. पण आपण जेव्हा सत्यनारायणाला, जेव्हा, अ, भगवान विष्णूंना जसा नैवेद्य दाखवत असतो त्याच पद्धतीने आपल्याला महाराजांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. समजलं असेल तर उद्या छान पद्धतीने आपल्याला खूप मस्त असं महाराजांचा प्रगट दिन साजरी करायचा आहे. सगळ्यांचा हा प्रगट दिन छान जाऊ दे, महाराज सगळ्यांच्या घराघरात वास करू दे, सगळ्यांना सुखात आनंदात ठेवू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.